अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ हे सर्वव्यापी आहेत, पण त्यांच्या कृपेचा वास आपल्या घरात आहे का हे ओळखण्याचे काही संकेत आहेत. कारण जेथे स्वामींचे पवित्र चरण लागतात तेथे दारिद्र्य, रोग, अशांती टिकत नाही. चला तर मग पाहूया हे 11 अद्भुत संकेत, ज्यामुळे तुम्हाला जाणवेल की स्वामी तुमच्या घरातच आहेत. ज्या घरात सतत शांतता व समाधान. ज्या घरात स्वामी समर्थांचा वास असतो तेथे वादविवाद, तणाव, भांडण फारशी होत नाहीत. घरात एक समाधानाची भावना असते. शांत घर, निर्मळ मन, स्वामी राहती त्या कुटुंबात धन. रात्री अकल्पितपणे स्वप्नात दर्शन. स्वामी समर्थांचे स्वप्नात दर्शन होणे, एखादी ओळ, वाक्य वा त्यांच्या पादुकांचे दर्शन हा एक दैवी संकेत आहे. म्हणजे एखाद्या भक्ताला स्वामींचे मूर्तीचे, फोटोचे किंवा त्यांच्या पादस्पर्शाचे स्वप्नात दर्शन होणे. घरात दिवा सतत शांतपणे तेवत राहणे. जेव्हा घरातील दिवा अडथळ्याशिवाय शांतपणे तेवत राहतो, त्यात एक अनोखा प्रकाश दिसतो, तेव्हा समजा की त्या दिव्यातून स्वामींची कृपा पसरते. नित्य नामस्मरणाची प्रेरणा. तुमच्या घरात कोणीही जर निमिषोनिमिष स्वामींचे नाम घेत असेल व अचानक मनात ओम श्री स्वामी समर्थ उमटत असेल तर हे तुमच्या घरातील ऊर्जा शुद्ध असल्याचे लक्षण आहे. घरात अनाहूत पांखरं येणे, विशेषतः कबूतर, गाय, कावळा. काही वेळा स्वामींच्या कृपेने कबूतर, कावळे, गायी घरासमोर येतात. हे देवदूतांचे संकेत मानले जातात. स्वामी निसर्गातूनही संवाद साधतात. घरात आलेल्या पाहुण्यांचे समाधान. जेव्हा तुमच्याकडे येणारे पाहुणे, कुणीही बाहेरची व्यक्ती तुमच्या घरात आल्यावर खूप शांत वाटतं, येथे अगदी देवाची भावना येते असे म्हणतात, तेव्हा लक्षात घ्या, ती प्रतिक्रिया तुमच्या घरातील दैवी ऊर्जा दर्शवते. ध्यान करताना किंवा जप करताना अंगावर रोमांच येणे. नामस्मरण करताना, ध्यान करताना जर अंगावर शहारा यावा, डोळ्यातून एका अश्रू यावेत, तर हे संकेत स्वामींच्या उपस्थितीचे आहेत. घरात कोणतंही काम अडथळ्याशिवाय पार पाडणे. स्वामी समर्थ ज्या घरात वास करतात तेथे कामं विलक्षण वेगाने आणि अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. जसं मुलांचे लग्न, शिक्षण, नोकरी, व्यवसाय हे सगळं काही सहज मार्गी लागतं. स्वामी सतत घरातील बालक सतत स्वामी स्वामी म्हणणे. लहान मूल अनेकदा काही न शिकवता स्वामी स्वामी बोलतात. याला सहज दुर्लक्ष करू नका. ही दिव्य आठवण आहे, कारण स्वामी लहान बाळांच्या माध्यमातून बोलतात.
अचानक येणारी मानसिक शांतता व संरक्षणाची भावना. कधीही अचानक वाटणारी एक भावना, स्वामी माझ्यासोबत आहेत, मी सुरक्षित आहे, हा अनुभव अनेक भक्त सांगतात. ही भावना केवळ स्वामींची कृपाच असते. घरात अपघात, नकारात्मक ऊर्जा, जडत्व दिसत नाही. नकारात्मक लोक तुमच्याकडे यायला घाबरतात. जडत्व दूर पळतं आणि घरात नवचैतन्य येतं. हे सर्व काही घरात असलेल्या स्वामींच्या कृपेचे फलित आहे. तुमच्या घरात वरील कोणते संकेत दिसतात का? जर हो, तर आनंदाने माना टेकवा आणि म्हणा, दत्तगुरू स्वामी समर्थ माझ्या घरी कायमचे राहा. स्वामी समर्थांचा वास ज्या घरात असतो तेथे संकट, अडचणी, अशांती फटकावत नाहीत. म्हणूनच रोज नामस्मरण करा, घरात स्वच्छता ठेवा आणि प्रेम, श्रद्धा, विश्वास जपा. स्वामी समर्थ तुमच्यासोबत नेहमी राहतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.